मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासंदर्भात मुंबई येथील आझाद मैदानावर सुरू केलेल्या आंदोलनातील आंदोलकांची होणारी अन्नपाण्याची हेळसांड लक्षात घेऊन उमरे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथून आज सायंकाळी हजारो भाकरी, चपात्या, चटणी, बिसलरी पाण्याचे बॉक्स, लोणचं, फरसाण, बिस्किट पुडे घेऊन गणेश वाघ यांची गाडी मुंबईच्या दिशेनं रवाना झाली आहे.
उमरे आणि उमरे परिसरातील पंचकृषीतून मुंबई येथे आझाद मैदानावर चालू असलेल्या मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या आमरण उपोषणाच्या तिसऱ्या दिवसाकडे जात असताना ज्या आपल्या मराठी बांधवांची अवहेलना मुंबईमध्ये होते, त्यांच्या अन्नदानासाठी, पिण्याच्या पाण्याच्यासाठी आपल्या उमरे आणि उमरे परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी आपला खारीचा मोलाचा वाटा म्हणून प्रत्येकाच्या कुटुंबाने या ठिकाणी भाकरी दिलेल्या आहेत. कुणी पाण्याची सोय केली, कुणी बिस्किटाचे पुडे, कुणी फरसाण, अशी सोय या ठिकाणी ही गाडी घेऊन आज आपल्या मुंबईकडे आपले सर्व सहकारी या ठिकाणाहून रवाना होत आहेत. आपल्या गावातील सुनील क्षीरसागर अर्थात भोराभाऊ स्वखर्चानं त्यांनी या संपूर्ण कार्याचं नियोजन केलेलं आहे. आपल्या सर्व मराठा एकीकरण बंधूंच्या वतीनं अगदी आपल्या बांधवांच्या अन्नदानाची सोय म्हणून आपण ही गाडी आता रवाना करत आहोत. एक मराठा, एक मराठा. अरे, कोण म्हणतो देत नाही? मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढो. नाही कुणाच्या बापाचं आरक्षण, आमच्या हक्काचं आरक्षण आपल्याला, आरक्षण आपल्याला. कोण म्हणतो देत नाही?
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.